खोटं बोलणं कधी ना कधी अंगलट येतच असतं आणि ते आता येऊ लागलं आहे. मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकण्यासाठी भाजप मित्र पक्षाला डावलून आपल्या पुरतीच रणनीती आखत आहे. जमेल तसं मित्र पक्षाचं खच्चीकरण करीत आहे. ही निवडणूक नक्की कशी लढायची, म्हणजे एकत्र लढायची, स्वबळावर लढायची, हे अजून महायुतीचंही ठरलं नाही आणि महाविकास आघाडीचं सुद्धा अजून ते काही निश्चित नाही. पण काही झालं तरी भाजपच्या मनसुभ्यावर अतिवृष्टीचं पावसाचं पाणी नक्की पडेल अशी परिस्थिती आणि तशा पद्धतीचं वातावरण ग्रामीण भागामध्ये निर्माण झालेलं आहे. अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे. अहो, त्यांचं पुढचं जगणं देखील आता कठीण झालेलं आहे आणि त्यात सरकारनं त्यांना वाऱ्यावर सोडलं. एक तर निवडणुकीत दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन हे एक केवळ गाजर होतं, हे आता बळीराजाला सुद्धा कळून चुकलं. अतिवृष्टी आणि महापूर यामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सरकारने पुन्हा एकदा फसवलं. मागणीप्रमाणे मदतीची घोषणा केली गेली नाही. अहो, त्या बिहारमध्ये निवडणूक असल्यामुळं पैशाचा पाऊस पाडला जात आहे तिकडं आणि इकडं शेतकऱ्यांच्या डोळ्यातून धारा लागल्या तरी त्यांना अपेक्षित मदत सुद्धा मिळत नाही. कारण विरोधी पक्षात असताना ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून आकांड तांडव करणारे देवेंद्र फडणवीस आता सत्तेत बसल्यावर म्हणतात ओला दुष्काळ हा शब्दच अस्तित्वात नाही. त्यामुळं त्यांची दुटप्पी भूमिका पुन्हा एकदा उघडी पडली. सात बारा उतारा कोरा करू म्हणणाऱ्या फडणवीसांचा चेहराच खरं तर आता कोरा पडलेला आहे हो. खोटं खोटं खोटं, अहो खोटं बोलायचं तरी किती? अहो का खोटं बोलणं कधी ना कधी अंगलट येतच असतं आणि ते आता येऊ लागलं आहे. शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांना म्हणजे एका एका शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांना त्या मदतीबाबत विचारलं तेव्हा भर सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी त्यालाच झापलं, पोलिसांनी हुसकावून लावलं. हा प्रकार सुद्धा शेतकऱ्यांना आवडलेला नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या प्रश्नाला आपुलकीनं उत्तर देणं अपेक्षित होतं, पण तसं घडलं नाही. सरकारचा विशेषतः भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेला तडे जाणाऱ्या अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरकारमधले अन्य मंत्री जेव्हा पाहणी दौऱ्यावर होते, जाईल तिथं त्यांना शेतकऱ्याच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. एकनाथ शिंदे यांनी तर जाहिरातबाजी करून आणलेली मदत शेतकऱ्यांनी स्पष्टपणे नाकारली होती. शेतकऱ्यांना संकटात मदत करणं राहिलं बाजूला, त्यांच्या संकटाचाही राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न केला गेला. शेतकऱ्यांच्या मनावर आणि काळजावर मोठ्या जखमा झालेल्या आहेत आणि त्यानंतर सुद्धा खोटेपणाची मलमपट्टी करण्याचा फार्स सुरूच राहिला.
हाच शेतकरी, हाच बळीराजा आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी मतदान करणार आहे. भाजपाने शेतकऱ्यांना रडवलं, आता शेतकरी भाजपाला रडवतील. कर्जमाफीची घोषणा आणि ओला दुष्काळ या शब्दांची सुद्धा आठवण ते करून देतील देवेंद्र फडणवीस.